सिने अभिनेता सैफ अली खान हल्ल्या प्रकरणात आरोपीला अखेर बहात्तर तासांनंतर मुंबई पोलिसांनी जेरबंद केलेला आहे आणि आज वांद्रे इथल्या हॉलिडे कोर्टमध्ये त्याला हजरसुद्धा करण्यात आलं. सगळ्यात महत्त्वाच्या ज्या बाबी या अटकेनंतर समोर येत आहेत त्या धक्कादायक आहेत आणि तितक्याच भुवया उंचावणारा आहेत, कारण पोलीस दावा करते की जो आरोपी त्यांच्या ताब्यात आहे, ज्याला अटक करण्यात आलेली आहे, तो आरोपी हा भारतीय नसून बांगलादेशी मूळचा आहे. अर्थात याच्यानंतर अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत आणि आज ज्या वेळेस हॉलिडे कोर्टमध्ये या आरोपीला हजर करण्यात आलं त्यावेळेस त्याला पाच दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. अर्थात कुठल्या ग्राउंड्सवरती ही पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे आणि डिफेन्स लॉयर आणि पोलीस प्रॉसिक्युशन ह्या दोघांमध्येही कशा पद्धतीचा युक्तिवाद झाला हे तुम्हाला आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. नमस्कार, मी ऋत्विक भालेकर, स्वागत आहे आपलं मुंबई तकमध्ये. शनिवारी मध्यरात्री आरोपी मोहम्मद सज्जाद याला ठाणेमधल्या हिरानंदानी कॉम्प्लेक्सच्या मागे असलेल्या एका मेट्रोच्या लेबर कॅम्पच्या एका झाडी झुडपातून अटक करण्यात आली. मुंबई पोलिसांच्या पस्तीस टीम त्याला शोधत होत्या. ही शोध मोहीम सुरू होती. अनेक सीसीटीव्ही फुटेजेस तपासले जात होते, पण या सगळ्या तपास मोहिमेला तब्बल बहात्तर तास उलटून गेल्यानंतर अखेरीस कासर वडवली इथल्या ह्या एका छोट्याशा जंगल सदृश्य ठिकाणाहून मोहम्मद सज्जाद याला अटक करण्यात आली. अर्थात त्याला तिकडनं मुंबईत खार पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलं आणि ज्यावेळेस प्रिलिमिनरी इन्फॉर्मेशन समोर येत होती त्यावेळेस हे लक्षात आलं की हा आरोपी जो आहे हा स्वतःचं नाव विजय दास म्हणून या ठिकाणी सांगून राहत होता. त्यानंतर डीसीपी दीक्षित गेडाम यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेत त्यांनी अनेक माहिती जे समोर आलेली आहे ही पत्रकारांसमोर ठेवली. यामध्ये प्रामुख्याने विजय दास जो स्वतःचं नाव सांगत होता हा खरं तर मोहम्मद सज्जाद आहे, तो बांगलादेशी मूळचा आहे आणि जवळपास पाच ते सहा महिन्यांपूर्वी तो भारतात आणि मुंबईत येऊन दाखल झालेला असल्याचं सांगितलं. त्याचबरोबर कुठल्याही क्रिमिनल रेकॉर्ड त्याचं नाही आहे आणि सैफ अली खान याच्या घरात घुसून चोरीचा प्रयत्न करण्याआधी तो तिथे कधीही गेला नव्हता, तो त्या जागेवरही दिसला नव्हता आणि कुठल्याही पद्धतीनं तिथं काम करणाऱ्या लोकांशी त्याचा संपर्क आला नाही असंही पोलिसांनी स्पष्ट केलं. आणि त्यामुळेच या निमित्तानं अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत की बांगलादेशमधून आलेला एखादा जो व्यक्ती आहे तो थेट सैफ अली खान जो सिने अभिनेताच नाही तर पद्मश्री पुरस्कार विजेता सुद्धा आहे, त्याच्या घरी कसा काय घुसू शकतो? अर्थात एका पॉश बँड्रासारख्या परिसरामध्ये सैफ अली खान जो सेलिब्रिटी आहे त्याच्या घरी जाऊन चोरीचा हा प्रयत्न त्यांनी का केला असावा आणि ह्या चोरीच्या प्रयत्नाच्या दरम्यान ज्यावेळेस तो पकडला गेला त्यावेळेस सैफ अली खानवरती जीवघेणा हल्ला त्यांनी का केला ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं मात्र पोलिसांनी देणं टाळलं. अर्थात ज्यावेळेस त्याला बांद्रा कोर्टात हजर करण्यात आलं त्यावेळेस डिफेन्स लॉयरकडनं युक्तिवाद करण्यात आला की मोहम्मद सज्जाद नावानी जो व्यक्ती पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे तो भारतीय मूळचा आहे, खोट्या पद्धतीनं त्याला या केसमध्ये गोवलं जातंय आणि तो भारतीय असल्याचे पुरावे सुद्धा आम्ही वेळ दिल्यास सादर करू शकतो. अर्थात मोहम्मद सज्जाद जो आहे याची कुठलीही क्रिमिनल बॅकग्राऊंड नाही आहे आणि त्याला या केसबद्दल सुद्धा माहिती नाही आहे आणि त्याला फसवून या ठिकाणी या केसमध्ये गोवण्याचा प्रयत्न Mumbai पोलीस करत असल्याचा दावा डिफेन्स लॉयरनी केला. याला प्रत्युत्तर देताना या ठिकाणी पोलीस प्रॉसिक्युशनने स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ज्या पद्धतीनं हा चोरीचा प्रयत्न झालाय त्यामध्ये जीवघेणा हल्ला जो आहे हा सैफ अली खानवरती करण्यात आलेला होता आणि या हल्ल्यादरम्यान गंभीर जखमा सुद्धा सैफ अली खानला या ठिकाणी आलेल्या आहेत आणि त्याचा उपचार सध्या सुरू आहे. ज्या हत्याराने, ज्या चाकूने सैफ अली खानवरती हल्ला करण्यात आलेला होता त्याचे तीन तुकडे झाले, त्यातला एक तुकडा जो आहे हा सैफ अली खानच्या पाठीतनं काढण्यात आला, परंतु इतर दोन तुकडे आहेत ते अजूनही पोलिसांनी हस्तगत केलेले नाहीत, ते त्यांना सापडलेले नाहीत आणि जोपर्यंत ते सापडत नाहीत त्याच्यावरती असलेले जे रक्ताचे डाग आहेत किंवा जो आरोपी आहे त्याच्या कपड्यांवरती असलेले जे रक्ताचे डाग आहेत हे जोपर्यंत मॅच होत नाहीत तोपर्यंत आम्हाला पुढची पुढचा जो तपास आहे हा पूर्ण करता येणार नाही. त्याचबरोबर तो बांगलादेशी असल्या कारणाने नक्की कुठल्या हेतूने तो या ठिकाणी आलेला होता, फक्त चोरी हा एकमात्र हेतू होता का हे सुद्धा त्यांना तपासायचं आहे. आणि त्याचबरोबर त्याला या सगळ्या चोरीच्या प्रयत्नात इतरही कोणी मदत केली का किंवा एक टीम म्हणून या ठिकाणी ही कॉन्स्पिरसी करून हा चोरीचा प्रयत्न जो आहे हा करण्याचा प्रयत्न झालेला आहे का हे सुद्धा आम्हाला तपास करायचा आहे आणि त्यामुळे आम्हाला चौदा दिवसाची पोलीस कस्टडी हवी असं प्रॉसिक्युशनने या ठिकाणी मॅजिस्ट्रेटकडे मागणी केली. अर्थात कुठेतरी हे प्रकरण जे आहे हे फक्त सेलिब्रिटी सैफ अली खान याच्याशी संबंधित असल्यामुळे ते खूप मोठं केलं जात आहे आणि या संदर्भात विनाकारण पोलीस कस्टडी मागितली जाते, ज्युडिशियल कस्टडी देण्यात यावी अशी मागणी जी आहे ही डिफेन्स लॉयरनी केली. यानंतर मजिस्ट्रेटने सर्व मटेरियल जे एव्हिडन्सेस आहेत याची पडताळणी केली आणि अर्थात मजिस्ट्रेटने हे स्पष्ट केलेलं आहे की जीवे मारण्याचा जो प्रयत्नाची जी कलम लावलेला आहे एकशे नऊ ह्या कलमाअंतर्गत पोलिसांना अटक केल्याची नोटीस देणं गरजेचं नाही आहे. सात वर्षाचा त्या ठिकाणी सजा या प्रकरणामध्ये होऊ शकते आणि त्यामुळे या प्रकरणामध्ये आता पोलीस कस्टडी द्यायला काहीच हरकत नाही आणि या ग्राउंड्सवरती मजिस्ट्रेटने आरोपी मोहम्मद सज्जादला पाच दिवसाची पोलीस कस्टडी सुनावणी सुनावण्यात आलेली आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट यामध्ये समोर ही येते की मॅजिस्ट्रेटने यामध्ये बांगलादेशी अँगल जो आहे याला अधोरेखित करून कुठेतरी एक आंतरराष्ट्रीय यामध्ये षडयंत्र आहे का याचाही तपास करणं गरजेचं आहे आणि हा तपास करण्यासाठी पोलिसांना पुरेसा वेळ लागेल आणि तो वेळ देणं गरजेचं असल्यामुळे आम्ही आरोपीला जे आहे हे पाच दिवसाची पोलीस कस्टडी देत आहोत असं मजिस्ट्रेटनी स्पष्ट केलेलं आहे. आता पाच दिवसांमध्ये पोलीस या संदर्भातला पुढचा तपास करणार आहे. कशा पद्धतीनं हा हल्ला करण्यात आला, त्याच्यामध्ये कोणाकोणाची इन्व्हॉल्वमेंट आहे आणि नेमका मोडस ऑपरेंडी सबो सोबतच हल्लेखोराचा मोटिव्ह काय होता हे सुद्धा पोलीस जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्हाला अशा पद्धतीचे व्हिडिओ जर पाहायचे असतील तर निश्चित तुम्ही Mumbai Tak या आमच्या यूट्यूब चॅनलला फॉलो करू शकता. तुम्हाला वेळोवेळी अपडेट्स हवे असतील तर तुम्ही बेल आयकन क्लिक करू शकता आणि अर्थात या संदर्भातल्या विस्तृत बातम्या तुम्हाला जर वाचायच्या असतील तर Mumbai Tak या ऑफिशियल वेबसाईटला सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करू शकता.